कुर्डूमधल्या अवैध उत्खननाचा मुद्दा आता बीडपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. कुर्डूमध्ये जे घडतंय ते बीडपेक्षा सुद्धा भयंकर आहे असं माढ्याचे खासदार Dhairyashil Mohite पाटील यांनी म्हटलंय. मोहितेंनी माढ्याची तुलना बीडशी केल्यामुळे आता माढावासीय सुद्धा त्यांच्याच खासदारांच्या विरोधात प्रचंड आक्रमक झालेले आहेत. धैर्यशील मोहितेंनीच सोळा सतरा खून घडवून आणलेत आणि Dhairyashil Mohite म्हणजे बीडचा वाल्मिक कराड असल्याचा आरोप माजी सरपंचांनी केलाय. पाहुयात काय आहे gangs of Kurdu या स्पेशल रिपोर्टमध्ये.
हे Beed आहे आणि हे सोलापुरातल्या माढ्यातलं Kurdu आहे. Beed बदनाम झालंय ते तिथल्या रक्तरंजित गुन्हेगारीमुळे, तर Kurdu चर्चेत आहे तिथल्या अवैध उत्खननामुळे. या दोन शहरांची तुलना करण्याची वेळ का आली? तर ही तुलना लोकप्रतिनिधींनीच केली आहे. सोलापुरातल्या कुर्डूमध्ये अवैध उत्खनन करण्यात आलं. ते थांबवायला गेलेल्या I P S Anjana Krishna यांना अजित पवारांनी झापलं आणि प्रकरण तापलं.
इतना आपको डेअरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
त्याबद्दल माढ्याचे शरद पवार गटाचे खासदार Dhairyashil Mohite पाटील यांना प्रतिक्रिया विचारली असता ते म्हणाले, Kurdu म्हणजे बीडपेक्षाही भयंकर आहे.
अं, नशा करतानाचा.
माझी विनंती राहील की तुम्ही जावा, अ, तिथल्या जनतेला विश्वासात घ्या, त्यांचे चेहरे दाखवू नका आणि त्यांना बोलतं करा. तुम्हाला सगळी नावं पुढे येतील आणि मोठं किती प्रकरण आहे ते, ते गांभीर्याने लक्षात घेईल. तर
अजूनही तुमचं म्हणणं बीडपेक्षा भयानक आहे.
भयानक आहे बीडपेक्षा. ही अशा परिस्थितीत विषय असे आहेत की तिथं अनेक वेळा तिथल्या स्थानिक पुढाऱ्यांच्या स्वार्थासाठी मतदान सुद्धा करून दिलेलं नाही, एवढी दहशत त्या ठिकाणी.
चला, ते पहिल्यांदा हे करून घेऊ.
Dhairyashil Mohite पाटलांनी कुर्डूची तुलना केल्यावर कुर्डूचे गावकरी मोहिते पाटलांविरोधात आक्रमक झाले.
Dhairyashil Mohite पाटलांचा, Dhairyashil Mohite पाटलांचा.
इथं दाखल झालेले आहेत, तेवीस जणांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, तर ते गुन्हे तत्काळ मागे घ्यावे. ते जर गुन्हे मागे नाही घेतले तर संपूर्ण गाव एकत्र येऊन आता उद्या मोर्चा तर आहेच, बांगडी मोर्चा काढला काढला जाणारच आहे, परंतु बांगडी मोर्चा काढून देखील जर गुन्हे माघारी नाही घेतले गेले तर त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन केलं जाईल.
या अवैध उत्खननाप्रकरणी गुन्हा दाखल असलेले गावचे माजी Sarpanch अण्णा ढाणे यांनी Dhairyashil Mohite पाटलांवर थेट खुनाचे आरोप केले. Dhairyashil Mohite पाटलांनी सोळा सतरा खुनांची सिरीजच लावली असा त्यांचा आरोप आहे. एवढंच नव्हे तर Dhairyashil Mohite म्हणजे सोलापूरचे वाल्मिक कराड आहेत असा घणाघात त्यांनी केलाय.
आजबेचा खून करत असताना परत एक देवकर नावाचा मुलगा आहे तिथला, वडर समाजाचा आहे तो, त्याचाही खून तिथं झाला. त्या सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना अकलूजमध्ये, ती एक दोन तीन खुनाची सिरियल नाही, तिथं खून जवळपास सोळा सतरा खून झालेले आहेत ते तरुण पोरांचे. आणि ते सगळे सोळा सतरा खून जे आहेत ना त्याची सिरियल अकलूजमध्ये Dhairyashil Mohite पाटलांनी लावलेली आहे. ही धाकता तिथली आहे. खऱ्या अर्थानं तो वाल्मिक कराड आहे. या Solapur जिल्ह्याचाच म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
Solapur च्या माढा तालुक्यातही गुन्हेगारी प्रचंड वाढली आहे. Solapur च्या माढा तालुक्यात नुकतंच दहा वर्षांच्या मुलाचं अपहरण करून त्याची हत्या करण्यात आली. जमिनीच्या वादातून अनेक खूनही माढा तालुक्यानं पाहिले. दोन दिवसांपूर्वी माढ्यातल्या कला केंद्राबाहेर गोळीबार झाला होता. सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेनं ऑगस्ट महिन्यात आत्महत्या केली. माढ्यामधल्या या गुन्हेगारीच्या अलीकडच्या काळातल्या या घटना आहेत. माढ्याचे कारभारीच माढा तालुक्याची तुलना बीडच्या गुन्हेगारीशी करायला लागले. माढ्यात दहशत असल्याचं खासदारच सांगू लागले. खासदारच तालुक्याची आणि मतदारसंघाची अशी बदनामी करू लागले तर मग कारभार सुधारणार कोण? Sanket Kulkarni, N D T V Marathi, Madha, Solapur.